काही सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत, त्याबद्दल मी खूप एक्सायटेड आहे. एवढे नॉमिनेशन्स आहेत, त्याची दखल घेतली गेली, त्याच्या सगळ्या डिपार्टमेंटची दखल घेतली गेली, याचा मला जास्त आनंद झाला. हे मला नंदिता ताईने गिफ्ट केलेले आहेत, नंदिता पाटकर.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम झी चित्र गौरव पुरस्कार 2025च्या रेड कार्पेटवर आली आहे आणि एंट्री कोणी घेतली आहे तर प्रियदर्शनीने. प्रियदर्शनी, कशी आहेस?
मस्त, खूप एक्सायटेड आहे. खरं तर मी आतनं उड्या मारते, दिसत नाही तुम्हाला.
नाही, ते दिसतंय. एवढं छान चित्रपटाला नामांकन मिळालंय. जेव्हा कळालं की आपल्याला नामांकन आहे, पहिला थॉट काय होता डोक्यात?
मला याचा आनंद जास्त झाला की नवरदेव BSc agri हा खूप महत्त्वाचा सिनेमा आहे. तो खूप महत्त्वाच्या गोष्टींवर भाष्य करतो आणि त्या सिनेमाला एवढे नॉमिनेशन्स आहेत, त्याची दखल घेतली गेली, त्याच्या सगळ्या डिपार्टमेंटची दखल घेतली गेली, याचा मला जास्त आनंद झाला. आणि त्यात माझ्या कामाचंही कौतुक झालं, त्याचाही मला आनंद आहे.
पण हे सगळ्यात आधी कोणाला सांगितलंयस?
बाबा, वडील माझे.
काय कॉम्प्लिमेंट आली?
<laughs> ते खूप खुश झाले ते, अरे क्या बात आहे. आणि त्याच्या आधी नुकतंच कळालं होतं की झी नाट्य गौरवलाही नॉमिनेशन आहे बेस्ट ॲक्ट्रेस म्हणून. सो ह्याच्यात मिळाल्यानंतर डबल उड्या मारल्या आम्ही.
येस, पण खूप सुंदर दिसतेस. कोणाला देशील हे क्रेडिट?
मला. <laughs>
म्हणजे काय सांगशील, ठेवणीतली साडी होती की आजची साडी, अशी कोणती साडी आणलीच नाही?
नाही, लावण्य साडी नावाचा ब्रँड आहे, सो ही त्यांची साडी आहे. आणि मला सिम्पल, प्लेन सिम्पल लुक करायला आवडतो आणि हा गजऱ्याचा bun is my favourite thing. त्यामुळे मला असं वाटतं की sari is my go to option. आणि 25वा चित्रगौरव आहे, तर छान आपण फेस्टिव्ह तयार होऊन जाऊया.
पण कानातले झुमके खूप छान आहे, उठून दिसत आहेत, काय सांगशील?
हे मला नंदिता ताईने गिफ्ट केलेले आहेत, नंदिता पाटकर.
येस, पण आता एवढा छान जी म्हणजे 2025चा पहिलाच रेड कार्पेट आहे, एक्सायटेड होती यायला?
Absolutely yes, you can see. <laughs>
म्हणजे आता ठरवलंय की आज तर मी पुरस्कार घरी घेऊन जाणार.
नाही, असं काही ठरवलं नाहीये मी, पण मी हे ठरवलंय की मी जोरजोरात टाळ्या वाजवणार आहे आणि खूप आरडाओरडा करणार आहे.
पण आल्यापासून कोणाच्या ना कोणाच्या कॉम्प्लिमेंट मिळाले, इतकी सुंदर दिसतेस.
हो, मिळाल्यात, सगळ्यांच्या मिळाल्यात. I am so glad. आणि काय, सखी सुव्रत माझं सध्याचं खूप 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 लाडकी माणसं झाली आहेत माझी, सो त्या दोघांकडनं मला मिळाल्यात. आणि माझा को ॲक्टर क्षितिश दा, त्याच्याकडनं मिळाले. त्याच्यामुळे सगळेच म्हणजे आमची नवरदेवची टीम इथे आहे, सो सगळे भेटून छान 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 म्हणतायत.
पण आता यावर्षी काय नवीन घेऊन येणार आहे प्रियदर्शनी आमच्यासाठी?
काही सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत, त्याबद्दल मी खूप एक्सायटेड आहे. ते सध्या जरा सगळंच गुलदस्त्यात आहे, त्यामुळे काही सांगता येणार नाही. आणि सध्या नाटक चालू आहे विषामृत नावाचं रंगभूमीवर, त्यामुळे त्याबद्दलही एक्सायटेड आहे.
Yes, thank you so much एवढा वेळ दिल्याबद्दल आणि all the very best.
Yes, thank you, thank you so much.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.